अमरावती जिल्ह्यात शुक्रवारी सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून अमरावती जिल्ह्यात आठ विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी मेळघाटमधील एकशे छत्तीस केंद्रासाठी आयोगाने विशेष परवानगी दिली होती आणि एका ठिकाणी दोन दिवसांपासून पोलिंग पार्टी रवाना करण्यात आली तर एकशे छत्तीस पोलिंग पार्ट्या काल रवाना करण्यात आल्या उर्वरित सर्व पोलिंग पार्टी आज रवाना होत आहेत अमरावती जिल्ह्यात एकूण दोन हजार सहाशे केंद्र आहेत इलेक्शन ड्युटीवर असणाऱ्या कर्मचारी आणि पोलिसांना पोस्टल बॅलेट आणि ई डी असे मतदानाचे दोन पर्याय देण्यात आले होते शासनामार्फत परिपत्रकाप्रमाणे शासकीय लोकांना मतदानासाठी सुट्टी दिली जाणार आहे सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहणार असून मतदारांना आवश्यक सुविधांची सोय करण्यात आली आहे तसेच प्रत्येक केंद्रावर वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आली आहे ज्याची फीड जिल्हाधिकारी कार्यालयात मिळणार आहे कुठल्याही मतदान केंद्रावर मतदाराला कुठलीही अडचण होणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेतली आहे आम्ही सर्व मतदारांना आवाहन करत आहोत की उद्या मतदान करून शासनाला सहकार्य करावे अशी माहिती जिल्हाधिकारी तथा मुख्य निवडणूक अधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आपल्या जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघ आहे त्यापैकी मेलघाट मधले एकशे छत्तीस केंद्रसाठी आयोगाने विशेष परवानगी दिलेली होती आणि त्या ठिकाणी आपण दोन दिवसापूर्वी म्हणजे परवा काल आ, पोलिंग पार्टी रवाना केली तर एकशे छत्तीस एकशे छत्तीस पोलिंग पार्टी काल रवाना झाली आणि उर्वरित सर्व पोलिंग पार्टी आज रवाना होत आहे सध्या त्यांच्या डिस्पॅचचं काम सध्या सुरूच आहे आपले अमरावती जिल्ह्यात टोटल छब्बीस बहात्तर केंद्र आहे आणि सर्व केंद्रावर एकशे छत्तीस वगळून आज पोलिंग पार्टी रवाना होत आहे प्रत्येक पार्टीला सर्व इलेक्शन मटेरियल देण्यात आलेलं आहे ई व्ही एम मशीन्सची कमिशनिंगसुद्धा अमरावती जिल्ह्यात अठरा एकोणीस तारखेला होती आणि मोर्शी आणि व धामणगाव ए सीमध्ये वीस एकवीस तारखेला होती तो सर्व ई e व्ही एम प्रिपेशनसुद्धा आपले जिल्हा आपल्या जिल्हा झालेली होती अगोदर आज त्यांना ई व्ही एम मशीन्स विथ मेटेरियल दिलं जात जे कर्मचारी इलेक्शन ड्युटीवर आहे पोलीस कर्मचारीसुद्धा जे इलेक्शन ड्युटीवर आहे त्यांना पोस्टल बॅलेट आणि ई डी सी दोन पर्याय देण्यात आलेले होते दोन्ही पर्यायाच्या माध्यमातून त्यांना मतदान करता येत आहे अमरावती जिल्ह्यामध्ये उद्या ज्या ठिकाणी आठवडी बाजार भरते त्या तेसुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे रद्द करण्यात आलेली आहे उद्याच्या दिवशी अमरावती जिल्ह्यात ड्रायडेसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेला आहे व्यतिरिक्त शास शासनामार्फत परिपत्रक आहे शासकीय लोकांना तो शाष, मतदानासाठी सुट्टी दिली जाते याचसोबत जे कामगार आहे जे खाजगी कारखान्यामध्ये इंडस्ट्रीजमध्ये कंपनीमध्ये दुकानामध्ये काम करतात त्यांनासुद्धा शासन परिपत्रकानुसार सुट्टी देणे आवश्यक आहे मतदान करण्यासाठी तो अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे दुकाना रेस्टॉरंट किंवा कारखाने इंडस्ट्रीज आहे त्यांचे कामगारांना आणि इतर लोकांनासुद्धा सुट्टी देणे मतदानासाठी आवश्यक आहे सर्वांना आपल्याकडे उद्या सात सकाळी सात ते संध्याकाळी छ वाजेपर्यंत मतदान होणार आहे सात वाजता मतदान सुरू होईल त्याची न नव्वद पूर्वी दीड तासापूर्वी मॉकपोलची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे त्या ठिकाणी जे पोलिंग पार्टीचे प्रतिनिधी आहेत तेसुद्धा उपस्थित राहू शकतात आणि मॉकपोलची प्रक्रिया बघू शकतात आणि खात्री करू शकतात की मशीनचा नंबर बरोबर आहे की नाही आहे त्याची लिस्टसुद्धा त्यांना याचे पूर्वीच कळवण्यात आलेली आहे आणि मतदान करूनसुद्धा ते बघू शकतात त्याच्यानंतर सात वाजेपासून मतदान सुरू होणार आहे छे वाजेपर्यंत संध्याकाळी छे वाजेपर्यंत जेवढे लोक राहणार आहे त्या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदानासाठी त्यांना सर्वांना मतदान करण्याची संधी राहणार आहे त्यांना टोकनसुद्धा दिले जाणार आहे प्रत्येक मतदान केंद्रावर बेसिक सोयीसुद्धा जसे पाणीची व्यवस्था मेडिकल किट शेडची व्यवस्था वॉशरूमची फॅसिलिटी हे सगळं देण्यात आलेलं आहे कुठलेही मतदाराला कुठली प्रकारची अडचण येणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेतलेली आहे सध्या ऊन सुद्धा खूप वाढत आहे यामुळे प्रत्येक केंद्रावर शेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे पाण्याची व्यवस्था आणि मेडिकल किट पोलिंग पार्टीसोबतच देण्यात आलेली आहे पन्नास टक्के मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची सुद्धा फॅसिलिटी करण्यात आलेली आहे त्याची फीड आमच्याकडे सुद्धा इथे राहणार आहे आणि प्रत्येक यार उच्च स्तरावर सुद्धा राहणार आहे एएस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर